आज माण तालुक्यात सकल मराठा समाजाकडून ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज मराठा आरक्षणासाठी माण तालुक्यातील मराठ्यांनी म्हसवड, गोंदवले, दहिवडी, मोही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणावर मराठा बांधव सहभागी झाले. दहिवडीमधील रास्ता रोको करणाऱ्या मराठा बांधवांच्या भावना आपल्या माणदेश न्यूजने जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. पाहूयात व्हिडिओ सविस्तरपणे.
तुम्ही बघू शकत असाल, दहिवडीमध्ये दहिवडी फलटण रोड अक्षरशः जाम करण्यात आलेला आहे. मराठा बांधवांनी त्यांच्या हक्काच्या आरक्षणासाठी मांडलेला लढा दाखवण्यासाठी आपली माणदेश न्यूजची टीम या ठिकाणी दहिवडीमध्ये उपस्थित आहे.
एक वाजेपर्यंत जरांगे झालेच पाहिजे. एक टक्का सुद्धा तुम्ही काय माघार घ्यायची गरज नाही. माझं एक स्वतःच मत आहे. काय गरज नाही का आम्ही भांडणं केली, कुणाबद्दल काय भांडण केलंय का? एक अर्धा तास निवांत वाक्य बसा, बरोबर आहे. जय गुरुदेव, जय महाराज, बरोबर आहे.
साहेब, अशा रणरण त्या उन्हामध्ये खालनं डांबर तापलंय तरी सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या निष्ठेनं रस्त्यावरती बसला, ह्याच्या मागचं काय कारण आहे किंवा काय सांगाल आमच्या बघणाऱ्यांना?
आतापर्यंत समाजावर आमच्या अन्याय झालेला आहे. आता इथून पुढे जरांगे पाटील साहेब आतापर्यंत लढत आहेत, त्या तरी पण सरकार याचा काही योग्य ते निर्णय घेत नाही. त्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलंय. याची सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी.
बाकीच्या ज्या माता भगिनी असतील, ज्या मराठा आहेत, त्या अजून रस्त्यावरती नाही, तर त्या बहिणींना तुम्ही काय आव्हान करचाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
नक्कीच त्यांनी आपल्या पुढच्या पिढीसाठी किंवा आपल्या स्वतःसाठी रस्त्यावर यावं. जास्तीत जास्त महिला भगिनींनी याच्यामध्ये सहभाग नोंदवावा ही मी सर्व महिला भगिनींना आता लाईव्हरित्या आवाहन करते.
ताईसाहेब, एका यशस्वी पुरुषाच्या मागे एक महिला असते, परंतु जर हे मराठ्यांचं आंदोलन यशस्वी करायचं असेल तर तुमच्या मराठा रणरागिणी रस्त्यावर येणार काय?
नक्कीच येतील, यात काही शंकाच नाही. कारण ज्या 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 ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आतापर्यंत महिला रस्त्यावर उतरली त्या ठिकाणी शंभर टक्के विजय झालेलाच आहे. आणि या याही वेळेस जर आमच्या रण- रणरागिणी सर्व रस्त्यावर उतरल्या तर ह्या सरकारला सुद्धा सुद्धा बंद होईल. यामुळे सरकारने लवकरात लवकर योग्य ते निर्णय घ्यावा अशीच मी आपल्या त्यांना सांगू इच्छिते.
ज्यांना आऊसाहेब मासाहेब जिजाऊ म्हणलं जातं, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याचं बाळ कडू दिलं. तुम्ही तुमच्या पिढीला असं काय अजून आव्हान करताय?
आता नाही तर कधीच नाही, मी असंच सांगू इच्छिते सर्वांना. कारण आता जर आपण योग्य योग्य अशी कारवाई केली नाही किंवा समाजासोबत राहिलो नाही तर पुढची पिढीचं तर ह्याहीपेक्षा जास्त नुकसान असेल असंच मी सांगू इच्छिते.
धन्यवाद ताई साहेब, तुमच्या भावना नक्कीच आम्ही सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद.
अ, अजून काय कोण सांगणार आहे का? अ, या ठिकाणी तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल, आता आपण आहे दहिवडी नगरीमध्ये फलटण चौकामध्ये. या ठिकाणी मराठ्यांनी रस्त्यावरती उतरून भव्य असं लोकशाही मार्गाने रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनासारखीच हजारोच्या संख्येनं आंदोलनं पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहेत. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आमचं सरकारला सुद्धा निवेदन आहे की सर्वसामान्य नागरिकांची गैरसोय करण्यापेक्षा मराठ्यांच्या जे हक्काचं आरक्षण आहे ते सरकारनं आता कुठंतरी दिलंच पाहिजे, तर आणि तरच हा जनभावनेचा जो होणारा उद्रेक आहे तो थांबताना दिसल. दादा, कुठनं आलाय?
बर.
ओके, कितवीला आहे बाळा तू?
पाचवीला.
पाचवीला. नाव काय तुझं?
रुद्रमगर.
आता तू शाळेत जातो, आरक्षण हा विषय तुला माहित आहे का काय असतो ते?
हो.
म्हणजे पुढे भविष्यात मराठ्यांची मुलं ज्यांना नोकरीमध्ये असेल किंवा शिक्षणामध्ये असेल आरक्षण मिळालं पाहिजे, तर तू इथं आपला शाळा सुटली तरी सुद्धा कुतूहलाने इथं थांबलाय का कसं काय?
हो.
काय आव्हान करणार आहे बघणाऱ्यांना?
आरक्षण नक्कीच पाहिजे आणि भेटणारच.
ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, मराठा आरक्षणाविषयी दहिवडी नगरीमधील नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामधील तसेच पूर्ण मान तालुक्यातील जनभावना दाखवण्यासाठी, रस्ता रोको आंदोलन दाखवण्यासाठी आमचे माणदेश न्यूजचे प्रतिनिधी काही जण गोंदवल्यामध्ये आहेत, काही जण म्हसवडला गेलेत, काही जणांना आम्ही मायणीला पाठवलेलं आहे. तर या मराठा क्रांती मोर्चाविषयी ए टू झेड अपडेट दाखवण्याचा प्रयत्न मित्रांनो आम्ही नक्कीच करणार आहोत. आणि अजून ज्या कोणी मराठा बांधवांनी आमच्या माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मान खटावमधील लेटेस्ट घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.